शेतकरी मित्रांनो, फार्मर Sanket Tupe या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण आज सांगणार आहे उसासाठी तोटी करण्याचे फायदे काय आहेत. हे पहा, हे आहे तोटी. अशी तोटी करण्याचे नेमके फायदे आपल्याला काय होतात ऊसासाठी, हे आपण आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, हे आहेत ऊसाच्या तोट्या. अशा तोट्या केल्यानंतर आपल्या ऊसाला काय फायदे, नक्की काय काय होतं, फायदे काय होतात हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे पहा, आम्ही इथून वाल काढलेला आहे, वाल केलेला आहे, नंतर पाईप जोडून पूर्णपणे तोट्या केलेल्या आहेत. तर अशा तोट्या केल्यानंतर आपल्याला दारे धरायची गरज नाही. इथे ऊस आहे, ऊसासाठी आम्ही तोट्या केलेल्या आहेत मित्रांनो. पहा, ही तोटी अशी चालू करायची आहे व अशी बंद. मित्रांनो, ही तोटी जर आपण लावले तर आपण 10 ते 12 सऱ्यावर पाणी सोडू शकतो ऊसाला. विहिरीची मोटर असेल तर 10 ते 12 सऱ्याला ऊस पाणी सोडू शकतो. तर असे पाणी सोडल्याने ऊसाचा गारा होतो, म्हणजेच ऊस गार भिजतो, खूप गार भिजतो ऊस. तर आपल्याला काम करायची गरज नाही. असे तोट्या केल्यानंतर तोट्या चालू करायचे, 10 तोट्यावर सोडायचे, नंतर आपल्याला काम करायची गरज नाही काही. हे पाहू शकता, आम्ही तोट्या केलेल्या आहेत. हा तोट्या पूर्ण ऊसाला आम्ही केलेला आहे. हे पाहू शकता कडेपर्यंत. अशा तोट्या केल्याने आपल्याला फायदा होतो, गार ऊस भिजतो. नंतर आपल्याला तोट्या चालू करून घरी गेले तरी चालते. 10 सऱ्याला सोडून घरी जायचे. नंतर आपण थोड्या वेळानं 2-3 तासाने आले तर बघू शकतो पाणी खूप लांब जाते. व असल्या मोठ्या तोट्या असल्यानंतर पाणी खूप मारते. एका 10 सऱ्याला सोडले की मोटरचं पाणी या तोट्यांना बसते, एवढं 10 तोट्याला पाणी बसते. मोठ्या तोट्या आहेत मित्रांनो, पाहू शकताय. आम्ही दरवर्षी अशाच तोट्या करून वीज भिजवतो. हे पाहू शकताय ऊस. तर मित्रांनो, तुम्ही बी असंच करा, पाईप टाकून तोटे करा. मित्रांनो, काही लोक काय करतात, 20 mmचे तोटी करतात, तर ते चुकीचं आहे. ही आहे मोठी तोटी. असल्या मोठ्या तोट्या करायच्या आवश्यक गरज आहे मित्रांनो. लय बारकी तोटी केली की पाईपात पाणी बसत नाही, लिकेज होण्याचं शक्यता आहे. पाहू शकताय. तर मित्रांनो, ह्या तोट्यातील तुम्हाला काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, फार्मर Sanket Tupe या चॅनलवर आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.